हिंगणा नगरपंचायत क्षेत्रातील पंचवटी पार्क परिसरात दारुडेगिरीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून याचा थेट फटका परिसराच्या स्वच्छतेला व सार्वजनिक सुव्यवस्थेला बसत असल्याचे चित्र समोर आले आहे. पंचवटी पार्क परिसरात असलेल्या पश्चिम वाईन शॉपसमोर रोजच दारू पिणाऱ्यांची गर्दी होत असून अनेक जण सार्वजनिक ठिकाणी निर्लज्जपणे मद्यपान करत असल्याचे दिसून येत आहे. दारू पिल्यानंतर काचेच्या बाटल्या, प्लास्टिकचे ग्लास, कचरा व इतर टाकाऊ साहित्य त्याच ठिकाणी फेकले जात असल्याने संपूर्ण परिसर अस्वच्छतेच्या विळख्यात सापडला आहे. सकाळी नागरिक मॉर्निंग वॉकसाठी येतात, लहान मुले खेळण्यासाठी पार्कमध्ये येतात, मात्र ठिकठिकाणी पडलेला कचरा, फुटलेल्या बाटल्या आणि दुर्गंधीमुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या अस्वच्छतेमुळे दुसऱ्या दिवशी नगरपंचायत हिंगणा येथील स्वच्छता कर्मचाऱ्यांना अतिरिक्त मेहनत घ्यावी लागत असून रोज साफसफाई करूनही परिस्थिती जैसे थे असल्याचे चित्र आहे. स्वच्छतेची जबाबदारी पार पाडणाऱ्या कर्मचाऱ्यांवर अन्याय होत असून दारुडेगिरी रोखण्यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. दरम्यान सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणे, कचरा टाकणे यावर कारवाई का होत नाही? वाईन शॉपसमोर पोलिसांचा व नगरपंचायत प्रशासनाचा वचक का दिसत नाही, असे प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देत दारुडेगिरीवर नियंत्रण, नियमित गस्त, CCTV, दंडात्मक कारवाई आणि स्वच्छतेसाठी ठोस नियोजन करावे अशी अपेक्षा परिसरातील नागरिक व्यक्त करत आहेत.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।